नमस्कार. प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनात लहान मोठ्या अडचणी असतात. काहींच्या अडचणी दिसतात, पण काहींच्या अडचणी दिसत नाहीत व त्यातच कोणी आपल्या अडचणी कोणासमोर व्यक्त करत नाही, कारण समोरची व्यक्ती त्या सांगितलेल्या अडचणी समजून घेईलच असे नाही. म्हणून कोणाविषयी पूर्ण जाणून न घेता उगाचच बोलून वाईट होऊ नये किंवा उगाचच कोणाला वाईट ठरवू नये. आपले शरीर ही आपली मालमत्ता, दायित्व असते, जी इतर कोणीही शेअर करू शकत नाही. आपले शरीर ही आपली जबाबदारी आहे, कारण आपणच त्याचे खऱ्या अर्थाने आयुष्यातील जोडीदार आहोत. म्हणून तंदुरुस्त राहिलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. पैसा काय येतो आणि जातो. भौतिक आणि मानसिक सुखासाठी नातेवाईक, मित्र आपल्याला मदत करू शकतील, परंतु आपली शारीरिक तंदुरुस्ती आपणच ठेवायची असते. आयुष्यात नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्यावा, कारण खूपदा पूर्ण चंद्रापेक्षा चंद्रकोर अधिक सुंदर दिसते. पुस्तकं निर्जीव असतात, पण ती घर सजीव करतात आणि त्यांची उपेक्षा करणाऱ्या माणसालाही जीव लावतात. या जगात इतका श्रीमंत कोणी नाही जो स्वतःचे बालपण किंवा तरुणपण विकत घेऊ शकतो, पण मित्र या दोन्ही गोष्टी आपल्याला देऊ शकतात आणि तेही विनामूल्य. जीवनात अशक्य फक्त तेच असतं ज्याची आपण कधीच सुरुवात करत नाही. धन्यवाद.